नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कल्याण मध्ये शिवजयंती उत्साहात साजरी, दुर्गाडी किल्ल्यावरून भव्य मिरवणूक. कल्याण मध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. बुधवारी 19 फेब्रुवारी 2025 रोजी दुर्गाडी किल्ल्यावरून शिवजन्मोत्सवाच्या निमित्ताने भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीमध्ये स्थानिक ग्रामस्थ, विविध मंडळे आणि शिवप्रेमींनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. छत्रपती शिवाजी महाराज की जय च्या गजरात संपूर्ण वातावरण दुमदुमून गेले होते. दुर्गाडी किल्ल्यापासून सुरू झालेली ही मिरवणूक शिवाजी चौक येथे उत्साहात समाप्त झाली. मिरवणुकीदरम्यान ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक वेशभूषा केलेल्या युवक व युवतीने शिवकालीन दर्शन घडविले. यावेळी फटाक्यांचे आतषबाजी व लेझिम पथक सादर करण्यात आले. इंडिया न्यूज 28 साठी अमित खर्डीकर, कल्याण मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
दिसणार इतकी अखंड प्रजा आणि या अखंड प्रजेचा एकच जाणता राजा, तो आहे आपला छत्रपती शिवाजी महाराज. आणि आज आपले माननीय उदय जाधव आणि त्यांच्या पत्नी नंदिनी जाधव यांच्या तर्फे आज जे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली आहे, ती अति उत्साहाने करण्यात आली आहे. आणि आज आम्ही बाईक रॅलीमध्ये सगळे सहभागी झालो आहोत. दुर्गाडी देवीचं दर्शन करून आम्ही आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये जाऊन त्यांना मानवंदना करणार आहोत. धन्यवाद.
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि दरवर्षीप्रमाणे माननीय उदयजी जाधवसाहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष, दरवर्षीप्रमाणे साजरी करतात आणि प्रत्येकजण या रॅलीमध्ये उत्साहाने समाविष्ट असतो आणि खूप उत्साहाने सगळे लोक साजरी करतात आणि आपण ही केली पाहिजे हा सर्वात चांगला विचार ते दरवर्षी मांडत असतात आणि आम्ही सगळेजण आनंदाने सहभागी होतो आणि शिवाजी महाराजांच्या कृपेने त्यांचं पुढेही अशीच प्रकारे रॅली चालू येते आणि शिवजयंती अशीच सुंदरप्रमाणे साजरी करतो. धन्यवाद.